आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या advocate अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं जाहीर केलंय. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रामध्ये उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे गतिमान सरकारच्या या वेगवान निर्णयाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.